Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. इंडियन जर्नलिस्ट असोसिएशनच्या वतीने पत्रकारांचे दुसऱ्या दिवशी उपोषण स्थगित. जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पत्रकारांचे सुरू असलेले अन्नत्याग उपोषण मागे घेण्यात आले आहे. मस्तगड येथील ग्रामीण उपविभागाचे उपकार्यकारी अभियंता यांना तात्काळ निलंबित करण्याच्या मागणीसाठी हे उपोषण सुरू होते. महावितरण कर्मचारी आणि मुजोर कर्मचारी यांनी अपमानास्पद वागणूक दिल्याने पत्रकारांचे हे अन्नत्याग उपोषण सुरू होते. अखेर माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या हस्ते ज्यूस पिऊन हे उपोषण स्थगित करण्यात आले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
आमचे तरुण मित्र पत्रकार सन्मान्य अमीर भाई, आमचे दुसरे तरुण पत्रकार भारती, हे दोघेही गेल्या काही दिवसापासून उपोषणाला बसलेले आहे. ज्या एम एस सी बीच्या अधिकाऱ्याने त्यांना वर्तणूक चांगली दिलेली नाही आणि त्याचा अपमान झाला, त्यांना निलंबित करा म्हणून ते उपोषणाला होते. मला जेव्हा माहीत पडलं, आमचे मित्र विजय सकलेचा असेल, आमचे पत्रकार मित्र बेग साहेब असेल, यांनी सूचना केली की आपण इथं भेट द्या. भेट दिल्यानंतर मी दोघांची समजूत काढ काढलेली आहे. कालच आमची भारतीय जनता पार्टीची एक मॅरेथॉन बैठक औरंगाबादमध्ये झाली आणि दोन दिवसानंतर मी पालकमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे. आपली जी भावना आहे अमीर भाई आणि भारती साहेबांचा, ती भावना आपण त्यांना कळवणार आहे आणि संबंधित व्यक्तीवर कारवाई करावी ही मागणी मी करणार आहे. आणि माझ्या मताला मला माझं ऐकून त्यांनी उपोषण विड्रॉल केला, त्याबद्दल मी दोघांचा मनापासून आभार व्यक्त करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.